कंटाळा आलाय, दुकान विकायला काढले नाही औषध करायचं.
आई माता की जय. हे पद्मावती मातेचं मंदिर आहे. पद्मावती हे गावच आहे एक आणि स्वारगेटपासून जवळ आहे पद्मावती माता मंदिर. हे देवीचं दर्शनही मी तुम्हाला देणार आहे. आई माता इथे वरती लिहिलेलं आहे, श्री पद्मावती देवी प्रसन्न, स्वयंभू मूर्ती आहे. आणि घ्या दर्शन इथे. हळद कुंकू पण लावून घ्या, सगळ्या सुवासिनींनी हळद कुंकू लावून घ्या, पावलांचं दर्शन घ्या. आई माता की जय, पद्मावती माता की जय. मातेचं मंदिर आहे हे. तुम्हाला ह्याची मी मूर्तीचंही दर्शन देते. पद्मावती माता की जय. घ्या दर्शन सगळ्यांनी. हे पद्मावतीमध्येच हे आहे मंदिर. पद्मावती नावाचं हे छोटं गाव आहे, पण आता ते शहराला टच झालेलं आहे, पुणे शहराला जोडलं गेलं आहे. इथला परिसरही खूप छान आहे, खूप छान. आम्ही लहानपणी इथे ट्रीपला येत होतो, पुण्यामधले सगळे आम्ही. छान लहान मुलांची ट्रीप इथे यायची, सारसबाग, पद्मावती, शनिवारवाडा. मजा होती, छान दिवस होते ते पण. आणि हे मंदिराचा जो परिसर आहे ना, हे असं मला फार आवडतं. हे राहणं, इथली शांतता, छोट्या छोट्या खोल्या, खूपच छान आहे. तर हा वेगळाच आनंद आहे. आता फ्लॅट सिस्टीम वगैरे सुरू झाली आहे, पण तिथे कोणी कोणाचं नसतं. पण अशी वाडा सिस्टीम वगैरे, चाळ सिस्टीम असते ना, तिथे सगळे सगळ्यांचे असतात. घ्या मातेचं दर्शन. आई पद्मावती माता की जय. उदो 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 पद्मावती मातेचा उदो. थोडंसं मंदिर पण दाखवते मग. आणि ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी अवश्य इथे या. हा परिसरच आहे मंदिराचा. आणि तो झाडाचा पार पाहिला समोरचा, किती जुनं झाड आहे, अनेक वर्षापूर्वीचं झाड आहे. माता की जय, माता माता की जय. बोला पद्मावती मातेचा उदो उदो उदो. मी सुप्रिया फडणीस. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.